शेतकरी मित्रांनो, आपल्या हरभरा पिकाच्या जोमदार वाढीसाठी 12-61-0 किंवा 13-65 हे विद्राव्य खत, अधिक फुटवा होण्यासाठी बायोझाईम किंवा बायोविटा झाईम बेस्ट टॉनिकचा, मररोगासाठी किंवा प्रतिबंधात्मक म्हणून थायोफिनाइट मिथाईल किंवा रिडोमिल गोल्ड किंवा फॉसेटिल AL या बुरशीनाशकाचा, विविध अळ्यांच्या नियंत्रणासाठी इमामेक्टिन बेन्झोएट किंवा अलिका हे कीटकनाशक, पिवळेपणा दूर करण्यासाठी चिलेटेड मिक्स मायक्रोन्युट्रिएंट फवारणी करत असताना आपल्याला फवारणीचं योग्य पद्धतीनं कव्हरेज मिळण्यासाठी सिलिकॉन बेस स्प्रेडरचा वापर नक्की करायचा आहे. यापुढची फवारणी आपण खुल्या अवस्थेत घेणार आहोत, तर त्याचा देखील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचविला जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. त्याच पद्धतीनं असेच हरभरा पिकाविषयीचे इतर नवीन नवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.